काळी फिती लावून आज दिवसभर अ, कामकाज पाहणार आहात, काय याच्या मागचं कारण?
काळ्या आईची इमानी इतबारे सेवा करणाऱ्या शेतकऱ्याच्या विरोधात केंद्र सरकारने जी भूमिका घेतली आहे त्याचा निषेध म्हणून आज भारत बंद पुकारण्यात आलेला आहे आणि त्या शेतकऱ्याच्या कष्टाला पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्या मागण्यांना पाठिंबा देण्यासाठी मी ही काळी फीत आज लावलेली आहे.
पण जे आंदोलन सुरू आहे, ज्या का- मागणीसाठी आंदोलन सुरू आहे, ती मागणी म्हणजे तो कायदा जो आहे तो शरद पवारांचीच देण आहे असं भाजपकडनं आरोप केला जातोय. शरद पवारांचं एक पत्र व्हायरल केलं जात आहे भाजपकडनं आणि पुस्तकाचा
पुस्तकाचा एक
शरद पवार शरद पवार साहेबांचं एवढं जर ऐकत असतील तर महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या अनेक प्रश्नात शरद पवार साहेबांनी त्यांच्याकडे मागण्या केलेल्या आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सुटावेत याच्या सूचना केल्या आहेत.
सुद्धा दाखला दिला जातो.
मग याचाच कधीतरी काही वर्ष, कित्येक वर्षापूर्वी लिहिलेल्या पत्राचा आधार घेऊन त्यांनी काही भूमिका घेण्याची आवश्यकता नाही आहे. पवार साहेबांनी त्यानंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नात, शेतकऱ्यांच्या अडीअडचणीत अनेक सूचना केंद्र सरकारला केलेल्या आहेत, त्याही त्यांनी स्वीकाराव्यात.
सर, पवार साहेबांनी आता काही दिवसापूर्वी लिहिलेलं पुस्तक लोक माझे सांगाती या पानाचं अ, फिरवलं जातं सगळीकडे. म्हटलेलं आहे की अ, बाजार समित्या ज्या आहेत त्या मोडीत काढल्या पाहिजे, शेतकऱ्यांना कुठे माल विकता आला पाहिजे.
असं आहे की शेतकऱ्याला उत्तम दर मिळावा ही भूमिका आमच्या पक्षाची कायम राहिलेली आहे आणि ते करत असताना बाजार समित्या हे शेतकऱ्यांना मिळालेलं संरक्षण आहे आणि त्या संरक्षणाच्या बरोबर त्यापेक्षा पर्यायी काही व्यवस्था होत असेल तर ती व्यवस्था स्थिर झाली पाहिजे. ती व्यवस्था सामान्य एक एकर आणि दोन एकरच्या कमी शिकलेल्या, अशिक्षित असणाऱ्या आमच्या शेतकऱ्याला कळली पाहिजे आणि तोपर्यंत बाजार समितीचं संरक्षण हे शेतकऱ्यांचं जाता कामा नये ही आमची भूमिका आहे.
Thank you.